रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. सुभद्रा. पश्चिम किनाऱ्यावर तीर्थस्थळांचे दर्शन घेत अर्जुन प्रभास तीर्थाजवळ पोहोचला. कृष्णाला ही बातमी कळल्यानंतर तो स्वतः अर्जुनाच्या भेटीसाठी गेला. अर्जुनाकडून कृष्णाला सर्व वार्ता कळली. प्रभास तीर्थात मनसोक्त विहार केल्यानंतर ते दोघे रेवतक पर्वतावर मुक्कामाला गेले. रात्रभर तेथे विश्राम करून दोघेही दुसरे दिवशी द्वारकेला गेले. तेथे त्यांचे जंगी स्वागत झाले. त्यानंतर यादवांनी रेवतक पर्वतावर मोठ्या उत्सवाचे आयोजन केले. तेव्हा तेथे अर्जुनाने मैत्रिणींच्या घोळक्यात असलेल्या सुभद्रेला बघितले. सुभद्रा ही वसुदेव आणि त्याची ज्येष्ठ भार्या रोहिणी यांची कन्या होती. या जोडप्याला आणखी दोन अपत्ये होती, बलराम आणि सारण. सुभद्रेला बघून अर्जुन मदनाच्या तडाख्यात सापडला. त्याची चलबिचल कृष्णाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तो अर्जुनाची चेष्टा करू लागला. अरे, तू ब्रह्मचर्य व्रताचे पालन करतो आहेस ना, मग हा कामविकार काय कामाचा? ती माझ्या पित्याची लाडकी कन्या सुभद्रा आहे. तिचा सख्खा भाऊ सारण आहे. तुला हवे असेल तर मी माझ्या पित्याशी बोलतो. अर्जुन म्हणाला, अरे, ही वसुदेवाची कन्या अत्यंत लावण्यवती आहे. ही माझी पत्नी झाली तर माझे कल्याणच होईल. ती माझीच व्हावी याकरता मी कोणता उपाय करावा हे आता तूच मला सांग.
हे बघ अर्जुना, स्वयंवरात स्त्री कोणाच्या गळ्यात माळ घालेल याचा नेम नसतो, तेव्हा तू तिला पळवून ने. अर्जुनाने सुभद्रेला पळवून नेण्याचा निश्चय केला व त्याने युधिष्ठिराला तसा निरोप पाठवला. युधिष्ठिराचा दुजोरा आल्यानंतर त्याने तो बेत पक्का केला. श्रीकृष्णाच्या उत्तम रथात बसून अर्जुन शिकारीच्या मिशाने निघाला. नित्यक्रमाप्रमाणे रेवतक पर्वताची पूजा करण्यास आलेल्या सुभद्रेस अर्जुनाने लीलया उचलून रथात बसविले आणि क्षणार्धात तो द्रुत गतीने इंद्रप्रस्थाकडे निघाला. सुभद्रेला कोणीतरी पळवून नेले आहे हे बघून तिच्या रक्षणार्थ आलेल्या सैनिकांनी प्रचंड ओरडा केला. वृष्णीवीरांना हे कळताच ते सर्व सुधर्मा या राजसभेत आले. त्यांनी अर्जुनाचा पाठलाग करून सुभद्रेची सुटका करण्याचा विचार केला. तेव्हा बलराम म्हणाला, हा कृष्ण तर शांत बसलेला आहे, त्याच्या मनात काय आहे ते ऐका, नंतरच काय तो निर्णय घ्या. नंतर कृष्णाकडे वळून तो म्हणाला, तुझ्या आनंदाकरता आम्ही अर्जुनाचा आतिथ्य सत्कार केला, परंतु त्या कृतघ्न अर्जुनाने आमचीच भगिनी पळवून आमचा उपमर्द केला आहे. अर्जुनाने आपला काय अपमान केला बरे? तो तर आपल्या आत्याचाच पुत्र आहे. त्याच्या एवढा शूरवीर पूर्ण पृथ्वीवर कोणी नाही. असे असताना तो आपल्याला जामात म्हणून लाभत असेल तर यात गैर काय आहे? कृष्णाचा हा युक्तिवाद यादव वीरांना पटला व त्यांनी अर्जुन व सुभद्रेस द्वारकेस परत आणले व तेथे त्याचा व सुभद्रेचा विवाह लावून दिला. एक वर्षापेक्षा अधिक काळ तो द्वारकेत राहिला. सर्वांनीच त्याला जावई म्हणून मान सन्मान दिला. तीर्थयात्रेचा उर्वरित काळ त्याने पुष्कर तीर्थावर घालविला. बारा वर्षे पूर्ण झाल्यावर तो सुभद्रेसह इंद्रप्रस्थास गेला. आपण प्रतिज्ञा पालन केल्याचे त्याला समाधान होते. तो युधिष्ठिराला भेटला. त्यानंतर तो द्रौपदीच्या भेटीस गेला. त्याला बघताच द्रौपदी म्हणाली, आता तू माझ्याकडे कशाला आलास? ती तात्वत कन्या सुभद्रा जेथे आहे तेथेच जा. गवताचा भारा कितीही बळकट बांधला तरी दुसरी गाठ बांधली की पहिली गाठ नेहमी सैल पडते.
यावर अर्जुनाने कोणतीही प्रतिक्रिया न देता सुभद्रेला गोपीच्या वेशात द्रौपदीकडे पाठवले. कुसुंबी रंगाच्या वस्त्रामध्ये तिचे नैसर्गिक सौंदर्य अधिकच खुलून दिसू लागले. ती राजमहालात गेल्यानंतर प्रथम तिने कुंतीला अभिवादन केले व नंतर तिने द्रौपदीला नमस्कार केला व अत्यंत विनयपूर्वक म्हणाली, मला तुम्ही तुमची दासी समजा. तिचे बोलणे ऐकून द्रौपदी उठून उभी राहिली आणि तिने सुभद्रेला आलिंगन दिले आणि तिला आशीर्वाद दिला. तुझ्या पतीचे सर्व शत्रू पराभूत होत. संतुष्ट झालेली सुभद्रा तिला म्हणाली, तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व काही होईल. त्यानंतर सर्व यादववीर भरपूर आहेर घेऊन इंद्रप्रस्थाला आले. युधिष्ठिराने त्यांचा उत्तम आदर सत्कार करून त्यांची पाठवणी केली. त्यानंतर कालांतराने सुभद्रेने अभिमन्यूला जन्म दिला. हा अर्जुनाचा ज्येष्ठ पुत्र म्हणून ख्याती पावला. केवळ अर्जुनानेच अनेक विवाह केले असे नाही, इतर पांडवांनीही दुसऱ्या स्त्रियांशी विवाह केले. द्रौपदीने पाच पांडवांशी विवाह केला, त्यामुळे तिचा वेळ पाच पांडवात वाटला गेला. तेव्हा बिचाऱ्या पांडवांनी काय करावे? त्यांनी इतर स्त्रियांशी विवाह केले. द्रौपदीचे पट्टराणीपद त्यापैकी एकीलाही हिरावता आले नाही. द्रौपदीबरोबरच त्या इतर राण्यांनाही पुत्र झाले. द्रौपदीला बारा वर्षाच्या अंतराने पाच पुत्रांचा लाभ झाला. शत्रूंनी प्रहार केला असता होणाऱ्या वेदना हा विंध्य पर्वताप्रमाणे अविचल राहून सहन करेल असा पुत्र द्रौपदी व युधिष्ठिराला झाला, म्हणून त्याचे नाव प्रतिविध्य असे ठेवण्यात आले. भीमापासून झालेला पुत्र सहस्त्र सोमयाग पार पडल्यानंतर झाला, म्हणून त्याचे नाव सुतसोम. विश्वविख्यात अद्भुत कर्म करून परत आल्यानंतर अर्जुनाला पुत्र झाला, म्हणून त्याचे नाव श्रुतकीर्ती. कुरुकुळात मागे होऊन गेलेल्या शतानिक राजर्षीचे नाव नकुलाने आपल्या यशोवर्धन पुत्राचे ठेवले. कृतिका नक्षत्रावर जन्मलेल्या सहदेवाच्या पुत्राचे नाव श्रुतसेन असे ठेवण्यात आले. हे पाचही पुत्र परस्परांचे हित सांभाळण्यात तत्पर होते.
याशिवाय युधिष्ठिराने गोवासन या शैश्य राजाची कन्या देविका हिला स्वयंवरात वरले. तिच्यापासून त्याला यौधेय हा पुत्र झाला. भीमाने काशीराजाची कन्या बलंधरा हिच्याशी विवाह केला. त्यांना सर्वण नावाचा पुत्र झाला. नकुलाने चेदी राजकन्या करेणुमतीशी लग्न केले. त्यांच्या पुत्राचे नाव निरामित्र होते. सहदेवाने भद्र राजकन्या विजयाला स्वयंवरात वरले. त्यांना सुहोत्र हा पुत्र झाला. आश्रमवासिक पर्वात या सर्व राणीवशाचे मनोज्ञ वर्णन आहे. पांडव सपत्नीक वनात गेलेल्या धृतराष्ट्र, गांधारी व कुंतीस भेटायला आले असताना संजयाने आश्रमातील ऋषीमुनींना या राणीवशाचा परिचय करून देताना म्हटले, ही किंचित मध्यम वयाची निळ्या कमलदलाप्रमाणे विशाल नेत्रांची तसेच निळ्या श्यामल कांतीने सुशोभित होणारी सुंदर मूर्तिमंत लक्ष्मी महाराणी द्रौपदी आहे. हिच्या बाजूला सुवर्णासम कांती असणारी चंद्रमुखी ती श्रीकृष्णाची भगिनी सुभद्रा आहे. ही जी विशुद्ध जंबुनद नामक सोन्यासारखी गौरवर्ण असलेली सुंदर स्त्री बसलेली आहे ती उलुपी आहे. जिची अंगकांती नवीन मधुकपुष्पाप्रमाणे वाटते ती राजकन्या चित्रांगदा आहे. या तिघीही अर्जुनाच्या भार्या आहेत. ही जी इंदिवरासमान श्यामवर्ण असलेली राजमहिला आहे ती भीमाची पत्नी आहे. ही जी चंपक पुष्पाच्या माळेप्रमाणे गौरवर्णाची सुंदर स्त्री बसली आहे ती माद्रीपुत्र सहदेवाची भार्या आहे. तिच्याजवळ नीलकमलासारखी कांती असलेली श्यामल स्त्री आहे ती कमलनयना सुंदरी माद्रीचा ज्येष्ठ पुत्र नकुल याची पत्नी आहे. द्यूतात हरल्यानंतर पांडव वनवासात गेले तेव्हा सुभद्रा व त्यांच्या इतर राण्या माहेरी राहिल्या. द्रौपदीच्या पुत्रांना श्रीकृष्ण द्वारकेस घेऊन गेला व तेथे त्यांनाही अभिमन्यूबरोबरच युद्धकलेचे प्रशिक्षण देण्यात आले. अभिमन्यू युद्धात मारला गेला व पांडवांचे सर्व पुत्र अश्वत्थाम्याने केलेल्या हत्याकांडात बळी पडले. हे सर्व जगले असते तर त्यावेळच्या नियमानुसार सम्राटाचा ज्येष्ठ पुत्र म्हणून प्रतिविध्य युवराज व युधिष्ठिरानंतर सम्राट झाला असता.
मात्र तसे व्हायचे नव्हते. युधिष्ठिरानंतर त्याचा पुत्र नव्हे तर अर्जुनाचा नातू गादीवर आला. पांडवांनी श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर उद्विग्न होऊन महाप्रस्थानाला जाण्याचा निर्णय घेतला. परीक्षिताला राज्याभिषेक करून ते द्रौपदीसह महाप्रस्थानाला निघाले. तेव्हा उलुपीने गंगेत प्रवेश केला. चित्रांगदा मणिपूरला लेकाकडे परतली. बाकी सर्व स्त्रिया सुभद्रेसह चिमुकल्या परीक्षिताला घेऊन राजधानीत परतल्या. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.